आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
इकडे दुर्वा घरी पोहोचणारच होती, तितक्यात तिला काहीतरी क्लिक झालं आणि तिचे डोळे आश्चर्याने मोठे झाले. पूर्ण रस्त्यात ती कंटिन्युअसली राकाचा विचार करत आली होती. त्याचं वागणं, त्याच्या बोलण्याची पद्धत, त्याचा ॲटिट्यूड, सगळं काही पुन्हा पुन्हा तिच्या डोळ्यासमोर येत होतं. पण जसं तिला ती गोष्ट क्लिक झाली तसं तिच्या डोळ्यात किंचित भीती जमा झाली. स्टॉप, ती ड्रायव्हरला म्हणाली. तसं ड्रायव्हरने कारचा ब्रेक दाबला. काय झालं मॅडम? ड्रायव्हरने विचारलं. गाडी मागे फिरवा, ती म्हणाली. तसं ड्रायव्हरच्या कपाळावर आठ्या पसरल्या. मॅडम, आपण आता घरी पोहोचलोय, तो म्हणाला. कारण ते वाड्याच्या अगदी दोन ते तीन मिनिटाच्या अंतरावर होते. सांगितलेलं कळतंय ना, गाडी फिरवा, ती थोडी रागात म्हणाली. तसं ड्रायव्हरने गुपचूप कार स्टार्ट केली आणि वळवून ते पुन्हा त्याच रस्त्याला लागले. दुर्वाने पटकन तिचा फोन काढला आणि कुणाला तरी फोन केला. इकडे राकाला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्यात आलं होतं. त्याच्यावर ट्रीटमेंट पण सुरू झाली होती. पाटील ब्रदर्स त्याच हॉस्पिटलकडे यायला निघाले होते, पण त्यांचं अंतर थोडं दूर असल्यामुळे त्यांना यायला वेळ लागणार होता. पण दुर्वा मात्र लवकर तिथे पोहोचली आणि खाली उतरली. तिने कारचा दरवाजा बंद केला. ती खाली उतरताच दोन लेडी बॉडीगार्ड्स तिच्या बाजूला जमा झाल्या. ज्या वेळेस तिला गरज वाटेल त्यावेळेस त्यांना कॉल करायचा असं सत्यजितने तिला सांगितलं होतं. म्हणूनच आज तिच्या एका कॉलवर त्या तिथे हजर झाल्या होत्या.
कम विथ मी, ती त्या दोघींकडे बघत म्हणाली आणि साडी सावरत पुढे चालू लागली. तशा त्या पण तिच्या पाठोपाठ चालू लागल्या. दुर्वा त्या हॉस्पिटलच्या दुसऱ्या मजल्यावर आली, जिथे राकाला ठेवण्यात आलं होतं. त्याच्या दरवाजात पाटलांचीच दोन माणसं उभी होती. तिला बघताच ते दोघं सावध झाले. आतमध्ये कोणी आहे का? तिने त्या दोघांकडे बघून विचारलं. हो, डॉक्टर चेकअपसाठी आत गेलेत, म्हणून आम्ही बाहेर थांबलोय, त्यातल्या एकाने उत्तर दिलं. ओके, असं म्हणत तीही डॉक्टरांच्या बाहेर येण्याची वाट बघू लागली. थोड्याच वेळात डॉक्टर त्यांचा चेकअप करून बाहेर आले आणि निघून गेले. ती आत जायला निघाली तशा दोघी पण तिच्या पाठोपाठ आत निघाल्या. तुम्ही इथेच थांबा, मला त्या माणसाशी थोडं एकांतात बोलायचंय, ती त्या दोघींकडे बघून म्हणाली. बट मॅम, तुमची सेफ्टी, त्यातली एक म्हणाली. जर मी दहा मिनिटात बाहेर आले नाही तर तुम्ही आत या, पण तोपर्यंत नाही, ती त्यांच्यावर नजर रोखत म्हणाली. तसं त्यांनी होकारार्थी मान डोलावली. ती दरवाजा उघडून आत गेली. तसे ते तिची वाट बघत बाहेरच थांबले. ती आत आली तर तो डोळे मिटून शांत पडलेला होता. कसे आहात राका भाऊ? तिने हाताची घडी घालून त्याला विचारलं. तसे त्याने डोळे उघडले. तिला तिथे बघून त्याच्या चेहऱ्यावर आश्चर्य जमा झालं. तू तू इथे काय करते? त्याने ॲटिट्यूडने तिला विचारलं. म्हणायला आता तर तो पाटलांचा माणूस झाला होता, पण तरी पण तो सगळ्यांना एकेरीच नावाने बोलवायचा. एक वेगळाच ॲटिट्यूड होता त्याच्यात. ना मरणाची भीती होती, ना डोळ्यात कोणासाठी आदर होता.
तुम्हालाच भेटायला आले होते. तुमची थोडीशी चौकशी करायला आले होते. ती चौकशी या शब्दावर जोर देत म्हणाली. तसं त्याच्या कपाळावर आठ्या पसरल्या.
घुमून फिरून बोलणं मला अजिबात आवडत नाही. जे काही विचारायचं असेल ते स्पष्ट विचार.
तो स्वतःला सावरत वरती सरकत म्हणाला.
हॅलो.
सत्यजितचा फोन वाजला. तसा तो रिसीव्ह करत म्हणाला.
बॉस, मॅडम इथे हॉस्पिटलमध्ये आलेत.
एक व्यक्ती म्हणाला.
व्हॉट? ती तिकडे कशाला गेली आहे?
सत्यजित थोडा रागात म्हणाला.
माहीत नाही बॉस, त्या नुकत्याच आत गेल्यात. सोबत दोन लेडी बॉडीगार्ड्स पण आणलेत.
तो माणूस सत्यजितला माहिती पुरवत म्हणाला.
ओके, तुम्ही तिच्यावर लक्ष ठेवा. आम्ही पोहोचतोय दहा मिनिटात.
सत्यजित म्हणाला. तसं त्या माणसाने हो म्हणत फोन कट केला.
ही एंजल पण ना, जे सांगितलंय ते कधीच करणार नाही, स्वतःच खरं करणार.
तो मनातच सुस्कारा सोडत म्हणाला.
शिवा, थोडं फास्ट. दुर्वा त्या राकाला भेटायला गेलीये.
सत्यजित कपाळावर दोन बोटं घासत म्हणाला. तसं शिवाने कारचा स्पीड वाढवला. सत्यजितच्या आवाजातली अस्वस्थता बघून सूर्याने शांतच राहणं पसंत केलं. नेमकं कोणासाठी काम करतोस तू? यावेळी दुर्वाने पण त्याला एकेरी नावाने संबोधलं.
रघुवेंद्र ठाकूर. एकदा सांगून झालंय माझं.
तो म्हणाला. पण त्याचे डोळे मात्र काही वेगळंच सांगत होते. नक्की का? आपल्या मालकाशी प्रामाणिक राहणं हा नियम आहे ना तुमच्या धंद्याचा. मग इतक्या सहजासहजी मालकाला धोका दिलास? तिने हाताची घडी घालून नजर रोखत त्याला विचारलं. तिच्यातला पत्रकार आज तिला शांत बसू देणार नव्हता.
आता मी पाटलांचा माणूस आहे.
राकाने शक्य तितका शांततेत उत्तर दिलं.
आज पाटलांसाठी ठाकूरला दगा दिलायस, उद्या दुसऱ्या कोणासाठी आम्हाला पण देशील, ती म्हणाली. तसं त्याने चमकून तिच्याकडे पाहिलं. तिच्या नजरेत सध्या जाळ उतरला होता, शब्दात धार होती.
तुला नक्की काय म्हणायचंय?
तो डायरेक्ट मूळ मुद्द्यावर येत म्हणाला, तू नक्की कोणासाठी काम करतोस ते सांग. ठाकूर तुझा बॉस नाही, तू त्याच्या थ्रू फक्त पाटलांपर्यंत पोचलायस, किंबहुना पोहोचवला गेलायस. ती सरळ सरळ त्याच्या डोळ्यात बघत म्हणाली. तसा तो शॉक झाला. त्याने कपाळावर दोन बोटं घासली आणि आजूबाजूला बघितलं. तितक्यात त्याला बाजूच्या टेबलवर सफरचंदासोबत चाकूही ठेवलेला दिसला. तसं त्याच्या डोळ्यात चमक आली. वाऱ्याच्या वेगाने त्याने तो चाकू उचलला आणि तिच्या दिशेने धावून गेला. ती घाबरून बाजूला झाली. तो तिचा हात पकडून तिला मारणारच होता. तितक्यात बुलेटचा मोठा आवाज झाला. तसं तिने घाबरून कानावर हात ठेवला. काही सेकंदांनंतर तिने मोठे श्वास घेत डोळे उघडून पाहिलं तर समोर राका रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता. तिने आता दरवाजाच्या दिशेने पाहिलं तर समोर शिवा आणि सत्या दोघेही हातात बंदूक घेऊन उभे होते. तिने परत घाबरून राकाकडे पाहिलं तर अजूनही तो अर्धवट डोळ्याने समोर बघत होता. सत्यजित लगेच पुढे आला आणि त्याने दुर्वाला मिठीत घेतलं.
Are you okay?
तो तिच्या केसांवर ओठ टेकवत म्हणाला, ज्यावर तिने फक्त मान डोलवून होकार दिला.
पाटलांच्या घरातली एकही सून जिवंत राहणार नाही.
राका शेवटचे शब्द म्हणाला आणि तिथेच गतप्राण झाला. पण त्याचे शब्द ऐकून दुर्वाने मात्र सत्यजितच्या भोवतीचा विळखा अजूनच घट्ट केला.
Don't be scared, मी आहे ना.
तो तिला शांत करत म्हणाला. पण तिचे श्वास अजूनही नॉर्मल झाले नव्हते. तो असा डायरेक्ट आपल्यावर हल्ला करेल याचा तिने विचार सुद्धा केला नव्हता. सत्यजितने राकाकडे पाहिलं आणि मग रागात शिवाकडे पाहिलं.
शिवा, त्याला मारायचं नव्हतं.
सत्यजित रागात शिवाकडे बघून म्हणाला. तिथे पोहोचताच ते दोघे दार उघडून सरळ आत आले होते. पण त्याला तिच्यावर हल्ला करताना बघून दोघांनीही गन काढल्या. सत्यजितने त्याच्या पायावर गोळी झाडली, पण शिवाने सरळ त्याच्या छातीवर गोळी चालवली. शिवाचा नेम अचूक असल्यामुळे तो जागेवर मेला आणि ते बघून सत्यजित आता चिडला होता.
भाई, त्याने वहिनीवर हल्ला केला आणि तू म्हणतोयस त्याला जिवंत सोडायचं?
शिवाने पण चिडून उत्तर दिलं. राका ज्या प्रकारे तिच्यावर धावून गेला होता ते बघून शिवा पण संतप्त झाला होता.
हो, त्याला मारायचं नव्हतंच, कारण तो एकच होता जो आपल्याला सगळ्यात मोठ्या शत्रूपर्यंत पोहोचवू शकत होता. आता सगळं मुसळ केरात गेलंय. एंजल, तू इथे काय करायला आली होतीस? तुला मी सांगितलं होतं ना घरी जायला, कशाला स्वतःचं डोकं चालवतेस?
सत्यजित आता तिच्यावर पण चिडला होता.
भाई, घाबरली आहे वहिनी आणि तू तिच्यावर ओरडतोयस काय?
शिवाचा आवाज परत चढला होता, पण सत्यजितने खूप रागात त्याच्याकडे पाहिलं. तसं त्याने कसा बसा स्वतःचा राग शांत केला.
सगळ्यांना डिटेक्टिव्ह बनायचं इथे, पण अक्कल मात्र कवडीची नाहीये. मला आधीच समजलं होतं की राका त्या ठाकूरचा माणूस नाहीये, कारण ज्या पद्धतीने तो बोलत होता, त्याचा ॲटिट्यूड होता, त्यावरून तरी तो इतक्या सहजासहजी ठाकूरला सोडून आपल्याकडे येऊ शकत नव्हता. थोडे दिखावेपणा करून स्वतःला होणारा त्रास सहन करून तो आपल्यामध्ये यायला तयार झाला, कारण त्याला आपल्याला पटवून द्यायचं होतं की तो आता आपला माणूस आहे आणि हाच त्याचा इथे यायचा खरा हेतू होता.
त्याला आपल्यात सामील व्हायचं होतं, पण त्याला आपल्यात सामील करून देणारा कोणीतरी वेगळाच आहे. तो काय म्हणाला ऐकलंस ना? पाटलांच्या एकाही सुनेला तो जिवंत राहू देणार नाही. म्हणजे हा कोणी बिझनेस मधला शत्रू नव्हता, एक असा शत्रू होता ज्याला आपलं कुटुंब उद्ध्वस्त करायचंय. पण कोण? आणि या कोणचं उत्तर फक्त हा राकास देऊ शकत होता. आज नाही तर उद्या मी त्याला बरोबर बोलता केलं असतं, पण तुम्ही दोघांनी मिळून सगळं मुसळ केरात घातलंय. आता आपण त्या माणसापर्यंत कधीच पोचू शकणार नाहीये.
सत्यजित चिडून म्हणाला. तसं दुर्वाला पण तिची चूक समजली. आपल्याला जर डाऊट आला होता तर आपण आधी सत्यजित सोबत बोलायला हवं होतं असं तिला वाटून गेलं. पण आता वेळ निघून गेली होती.
मी काय म्हणतो,
पाठीमागून सूर्य पाठीमागून सूर्या दबक्या आवाजात म्हणाला.
तू तर काही बोलूच नकोस, तोंड बंद ठेव.
सत्यजित ओरडला. तसा तो चुपचाप कोपऱ्यात जाऊन उभा राहिला. सत्यजितने त्याच्या माणसांना आत बोलवलं आणि राकाची डेड बॉडी घेऊन जायला सांगितलं. दुर्वा अजूनही थरथर कापत उभी होती. शेवटी न राहून त्याने परत तिला जवळ घेतलं. तशी ती त्याला बिलगली. अचानक दुर्वाचा पर्समधला फोन वाजला. तशी ती दचकून त्याच्यापासून बाजूला झाली. तिने पर्समधून फोन काढून पाहिला तर राधाचा फोन होता. बोल राधा, ती कशीबशी स्वतःला सावरत म्हणाली. ताई, मी घरी पोहोचले. आई बाबा एका तासात घरी येत आहेत, त्यामुळे तू येऊ नकोस, पलीकडून राधा म्हणाली.
ठीक आहे, काळजी घे आणि आई बाबा आले की परत मेसेज करून सांग, दुर्वा थरथरत्या आवाजात म्हणाली. पण राधाचं नाव ऐकून सूर्याला लगेच त्यांची भेट आठवली. या सगळ्या गोंधळात तोही विसरून गेला होता की त्या दोघांचं ब्रेकअप झालंय. तिच्या आठवणीने पुन्हा त्याच्या हृदयात कालवा कालव झाली. पण आता त्याने स्वतःला कठोर बनवलं होतं. ताई, आवाज असा का येतोय तुझा? तू ठीक आहेस ना? पलीकडून राधाने विचारलं. तसं दुर्वाला रडू कोसळलं. तिची अवस्था बघून सत्यजितने लगेच तिच्या हातातून फोन काढून घेतला.
राधा, ती ठीक आहे, डोंट वरी. तू तुझी काळजी घे आणि सासरेबुवा येईपर्यंत घराचे दरवाजे बंदच ठेव. Just take care of yourself.
Satyajit निर्विकार आवाजात म्हणाला. ओके जीजू, बाय, ती म्हणाली. बाय म्हणत त्यानेही फोन ठेवून दिला आणि तिच्या समोर पकडला. थरथरत्या हाताने तिने मोबाईल घेऊन पर्समध्ये टाकला.
शिवा, सूर्या आणि दुर्वाला घरी घेऊन जा.
तो त्या दोघांकडे बघून म्हणाला. तुम्ही पण चला ना, दुर्वा घाबरून त्याचा हात पकडत म्हणाली.
मी पण येईन, पण थोडा वेळ लागेल. निदान आत्ता तरी माझा ऐक आणि घरी जा.
तो शांत आवाजात म्हणाला. पण त्याच्या आवाजातला राग तिला स्पष्ट कळाला होता. तशी ती चुपचाप त्या दोघांसोबत जायला निघाली. शिवाने गम शिवाने गन कमरेत खोचली आणि तिला घेऊन बाहेर गेला. सूर्या पण त्या दोघांच्या पाठोपाठ निघून गेला. ते तिघे जातात सत्यजितने राखाचं खाली सांडलेलं रक्त पाहिलं आणि अस्वस्थपणे स्वतःच्या केसातून हात फिरवला. हातातोंडाशी आलेला घास आता पुन्हा हिरावला गेला होता.